नमस्कार प्रेक्षक हो, कसे आहात? मी आहे आपला रंगनाथ महाराज गाडेकर. आपण बघत आहात आवाज आमचा व तुमचा. आपण आवाज आमचा व तुमचा या चॅनलवर धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक या विषयावर, राजकीय विषयावर भाष्य करत असतो, पण जास्त भर आपला धार्मिक विषयावर आहे. आणि आपण याच्या अगोदर विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरी या अभंगावर चाल ऐकलेली आहे. आणि आता या अभंगाचा जो शेवट आहे, तुका म्हणे आता येईन माझे हरी, संकट निवारी पांडुरंग. तर काळी दोन या स्वराचा जो पंचम आहे, म्हणजे काळी पाच या स्वरामध्ये आपण हे गाणार आहोत, कारण हा स्वर सर्वांना म्हणण्यासाठी सोयीस्कर असतो. <clears throat> ज्याचा आवाज खाली असतो त्याला वर जमत नाही, कारण काळी दोनच्या वर <clears throat> तार सप्तकात जर म्हटले तर म्हणायला त्रास होतो. तुका म्हणे आता येईन माझे हारी, तुका म्हणे आता येईन माझे हारी. संकट निवारी पांडुरंग संकट निवारी, संकट निवारी पांडुरंग संकट निवारी. दुरल्या देशीचा बहु आवडीचा, दुरल्या देशीचा बहु आवडीचा, दुरल्या देशीचा बहु आवडीचा. तुका म्हणे आता येईन माझे हारी, तुका म्हणे आता येईन माझे हारी. संकट निवारी पांडुरंग संकट निवारी, संकट निवारी पांडुरंग संकट निवारी. दुरल्या देशीचा बहु आवडीचा, दुरल्या देशीचा बहु आवडीचा. बिवर थडीचा नारायण बिवर थडीचा, बिवर थडीचा नारायण बिवर थडीचा. दुरल्या देशीचा बहु आवडीचा, दुरल्या देशीचा बहु आवडीचा. भिवऱ्या थडीचा नारायण, भिवऱ्या थडीचा, भिवऱ्या थडीचा नारायण, भिवऱ्या थडीचा, दुरल्या देशीचा बहु आवडीचा, दुरल्या देशीचा बहु आवडीचा, बहु आवडीचा, बहु आवडीचा.